ठाण्यातील सिद्धेश्वर तलाव परिसरातील आज मोठ्या प्रमाणामध्ये मासे मेल्याचं दृश्य पाहायला मिळालं. ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. अशातच तलावांचं संवर्धन होत नसल्याने या परिस्थितीवरून पाहायला मिळालंय. सिद्धेश्वर तलाव परिसराभोवती मोठ्या प्रमाणामध्ये नागरी वस्ती आहे. त्यामुळे तलावात मोठ्या प्रमाणामध्ये सांडपाणी देखील सोडलं जातं. तलावात मोठ्या प्रमाणामध्ये हिरवळ आणि कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळे जलपर्णीच्या वाढीला कुठेतरी आडकाठी निर्माण होते. त्यामुळे तलाव परिसराभोवती मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरलेली देखील आहे. तलावात मोठ्या प्रमाणामध्ये मासे मेलेले मेल्यानंतर या परिसरामध्ये दुर्गंधीचा सामना परिसरातील नागरिकांना करावा लागलाय. तलावातील मासे मेल्यानंतर ते तरंगत असल्याचं विदारक दृश्य नागरिकांनी पाहिले. यावेळी त्वरितच माजी नगरसेवक नारायण पवार यांनी घटनास्थळी दाखल होऊन सदर परिस्थितीची पाहणी केली. तसेच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची कानउघडणी देखील केली. प्रशासकीय राजवट लागू असल्याने अधिकाऱ्यांवरती कोणाचाही वचक राहिला नाही. त्यामुळे अनेक वर्ष एकाच पदावरती आहेत. त्यामुळे बऱ्याचदा कामाकडे त्यांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील नारायण पवार यांनी केला आहे. तर ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाच्या अधिकारी मनीषा प्रधान यांनीही याबाबत उपस्थित राहून पाहणी करून आढावा घेतला आणि संबंधितांना लवकरात लवकर हे मासे तलावातून बाहेर काढण्याचे आदेश दिले आहेत.
आता नऊ वाजू दे, आम्ही तुम्हाला मासे काढून देतो.
हे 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 आता हे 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 दुर्गंधी आता हे बघा ना, हे काय टेक्निकल अडचणमध्ये तुमचा तो प्रस्ताव मंजूर करतील किंवा काय करतील ते ते नाही.
तुम्हाला नाही होईल सर, होईल सर.
माझं म्हणणं ना एकच आहे मॅडम, तुम्हाला एखादा काम दिलं ना तर काम त्या ठेकेदारांकडून करून गेले. तळाव आपण बोलतो म्हणजे ठाण्याची ओळख काय तळावांची शहर, काय परिस्थिती आहे तळावांची?
बघा सर, आपण ते मोठं जसं हिरो.
ठाणे शहर, ठाण्याची ओळख म्हणजे तळावांचं शहर, आणि तळावांचं शहर बोललं तर तळावांची परिस्थिती काय ते बघा तुम्ही, जा एकदा तुम्ही चॅनलवाले दाखवा ठाणेकरांना का काय तळावांची परिस्थिती आहे. आज आम्हाला नागरिकांनी फोन केल्यानंतर आम्ही बघितले तर ह्या सिद्धेश्वर तळावाच्या सिद्धेश्वर तळावाच्या याच्यामध्ये हजारो मासे मेलेले आहेत, हजारो मासे मरून दुर्गंधी पसरलेली आहेत. याच्यावरती कोणत्या प्रशासनाचा लक्ष नाही का काही नाही. अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा अधिकारी कधी बघतो, सांगतो, करतो, काय चालले परिस्थिती बघा ना काय आहे. हजारो मासे इथं दुर्गंधी पसरलेली. फक्त आमच्या आमच्या काही अधिकारी आहेत ना, ठेकेदारांचा बिल कसा काढायचा ते फक्त बघतात एसी मधनं. उन्हामध्ये या जरा बघा इथं काय परिस्थिती चालली या तळावांची. म्हणजे कोणाचाही धाक राहिला नाही. मला तर असं आयुक्तांचा पण धाक राहिला नाही त्यांच्यावरती, अधिकाऱ्यांवरती. ज्या टायमाला एखादा अधिकारी काम चुकारू काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, पण अधिकाऱ्यांच्यावर अजून परत कारवाई झाल्या नाही कारणाने कोणी अधिकारी बिंदास, कोणी आपल्यावरती कोणी हे करू शकत नाही, आपल्यावर दबाव तंत्र करू शकत नाही. अशी परिस्थिती या ठाणे महानगरपालिकेमध्ये चाललेली आहे. कारण आमचे आता आम्ही नगरसेवकांचा दबाव तर नाही राहिला. तीन वर्ष झाले महानगरपालिकेचे इलेक्शन लागणे, आधी दोन वर्ष तर करून होता, म्हणजे पाच वर्षे म- अधिकाऱ्यांना त्यांना मोकाट सुटलंय, म्हणजे त्या मोकाटच्या ह्याच्यामध्ये पूर्ण ठाण्याचा वाटोळा केलाय. शहराचा कचरा उचलू शकत नाही. कचऱ्याची परिस्थिती, तो मनीष जोशी आहे तर त्याला काही काम करता येत नाही. त्यांच्याकडे मोठमोठे डिपार्टमेंट द्यायचे तर त्यांना कचरा उचलला पाहिजे, डम्पिंग केला पाहिजे, काही करायचं त्याला त्यांना माहीतच नाही. फक्त शोगिरी करायची, चॅनलवरती याचा दाखवायचा आम्ही काम करतो म्हणून. अरे आज पण ठाणे शहरामध्ये कचरा पडलेला आहे. आता आमच्या परेरानगरमध्ये त्या रस्त्या रस्त्यांवरती कचरा पडलेला आहे. आम्ही त्याशी परेरानगर मधले लोकांनी आमच्या बरोबर मिटिंग घेतली का बाबा हे साहेब, हे कचरा आमच्या द- दरवाजासमोर प- पडतोय, तो उचलत नाही. त्यांच्याकडे नाही घंटा गाड्या नाही काही, अं, तो कॉन्ट्रॅक्टर लावले तर ते कोणते आहेत, कुठे आहेत, काय दिसत पण नाही या शहरामध्ये. म्हणजे या शहराची अशी परिस्थिती आहे. म्हणजे वर्षानुवर्ष ज्या ठिकाणी अधिकारी त्या खात्यामध्ये आहेत ना, त्या अधिकारी खात्यामध्ये बदल्या होत नाही ना, तोपर्यंत त्याच्यावरती ह्या शहराच्या विकासाच्या कामामध्ये जोर येणार नाही.